Gharo ghari matichya chuli ही मालिका सध्या प्रचंड गाजतीये. जानकी आणि ऐश्वर्याची टॉम अँड जेरीची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. सध्या जानकी ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवताना दिसते आणि तिला त्यामध्ये साथ मिळते ती तिच्या सासूबाईंची. सध्या ही मालिका टी आर पीमध्ये अव्वल पाचमध्ये आहे. आज आम्ही तुम्हाला या मालिकेतल्या एका अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत. ही अभिनेत्री कॉलेजमध्ये असताना नकळत प्रेमात पडली आणि तिनं प्रेमविवाह केला, पण लवकरच तिला तिची चूक लक्षात आली आणि अंतर्गत वादानंतर या अभिनेत्रीनं तब्बल सोळा वर्षानंतर घटस्फोट घेतला. तिला आठ वर्षाची मुलगी होती. या अभिनेत्री आहेत savita prabhune. अभिनेत्री savita prabhune यांना कोणी ओळखत नाही असं शक्यच नाही. savita prabhune या घटस्फोटित आहेत. त्या मूळच्या वाईच्या. त्यांचे वडील डॉक्टर होते. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून त्यांनी अभिनयाचे धडे गिरवले. याच दरम्यान त्यांची ओळख अभिनेते राजेश सिंग यांच्यासोबत झाली आणि त्या त्यांच्या प्रेमात पडल्या. दोघांनीही एकोणीसशे चौऱ्याऐंशीला लग्न केलं, पण अंतर्गत वादानंतर दोन हजारमध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. त्यांना यावेळी आठ वर्षाची मुलगी होती. त्यावेळी त्यांना सात्विका नावाची आठ वर्षाची मुलगी होती. सध्या सात्विकाचं लग्न झालं असून ती खाजगी कंपनीमध्ये काम करत आहे. savita prabhune यांना आपण लेक चालली सासरला, कळत नकळत, लपंडाव, धाकटी सून, चार दिवस प्रेमाचे, मामला पोरींचा, फेकाफेकी, तेरे नाम अशा चित्रपटांमधल्या महत्त्वपूर्ण भूमिकांसाठी ओळखतो. सोबतच आपण त्यांना खास करून ओळखतो ते म्हणजे पवित्र रिश्ता मालिकेतल्या आईच्या भूमिकेसाठी. सध्या त्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आईची भूमिका साकारत आहेत. मालिकेत त्या जानकीच्या सासूच्या भूमिकेत दिसत आहेत आणि सध्या जानकीला तिच्या सासूची साथ मिळते आहे ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी त्या मदत करत आहेत. तर मग तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आवडते काय कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच तुम्हाला जानकी आणि ऐश्वर्या दोघींपैकी कोण आवडते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.